नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अपेक्षांची यादी वाढल्यानं लग्नाचा प्रश्न गंभीर, मध्यस्थीचा सुळसुळाट. आमचा मुलगा लग्नाचा आहे, तुमच्याकडे मुली आहेत का? नातलगांच्या वारंवार येणाऱ्या फोनमुळे लोक त्रस्त. मुलींची संख्या घटल्यानं वयात आलेली मुलं चिंतेत, मध्यस्थांचा सुळसुळाट झालाय. 20 वर्ष झाली आहेत मुली नकोत म्हणून अनेकांनी सोनोग्राफी करून स्त्रीभ्रूण हत्या केल्या. त्याचा परिणाम म्हणून सर्वच समाजातील मुलींच्या संख्येत लक्षणीय घट झाली आहे. वंशाचा दिवा हवा म्हणून मुलं जन्माला घातली. मुलींची संख्या कमी असल्यानं मुलांची लग्न कशी होणार, लग्न नाही झालं तर आपला वंश पुढे कसा चालणार याविषयी बापाला चिंता भेडसावत आहे. ग्रामीण भागात आपल्या मुलाचं लग्न झालं पाहिजे या हेतूनं बाप म्हणतोय, आपण साटलोटं करूया, मी तुमच्या मुलाला मुलगी देतो पण माझ्या मुलाला तुमची मुलगी द्या. त्यामुळे सर्रास पै पाहुण्यात साटलोटं केलं जातंय. वर पक्षाकडून जास्त मागणी होत असल्यानं मुलगी काळी असो की गोरी, मुलींच्या अपेक्षा वाढल्या. मुलाला सरकारी नोकरी असावी, जमीन असावी, शहरात राहणारा असावा, त्याचा बंगला असावा अशी मुलींकडून अपेक्षांची यादी वाचली जाते. मध्यस्थी असणाऱ्या दलालांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. मुलीचा फोटो व बायोडेटा दाखवायला किमान 5,000 रुपये घेतले जात आहेत. लग्नाच्या जमीन असावी, शहरात राहणारा असावा, त्याचा बंगला असावा अशी मुलीकडून अपेक्षांची यादी वाचली जाते. मुलीचा फोटो व बायोडेटा दाखवायलाही किमान 5,000 रुपये घेतले जात आहेत. लग्नाच्या मध्यस्थीसाठी मुलांच्या बापाला लाखाची रक्कम मोजावी लागते. पैसे देतो म्हणूनही मुलगी मिळेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. एकंदरीत सर्व समाजात मुलांची लग्न जमण्यास अडचणी येत असून त्यातच मुलांचं वय वाढल्यानं तसेच अपेक्षांचं ओझं घेऊन लग्नाचा प्रश्न आता सामाजिक प्रश्नच बनला आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.